1.5 व्होल्ट बॅटरीच्या मदतीने आज आपण remote चालू केला आहे. तुम्ही पाहू शकता, हे स्विच आहे, लवकर बॅटरी संपू नये म्हणून on off switch, mini switch आहे. आणि हे मॉड्यूल आहे 1.5 व्होल्ट बॅटरीच्या मदतीने 0.9 व्होल्ट ते 5 व्होल्ट कन्व्हर्टर मॉड्यूल. आणि हे व्होल्टेज कमी करण्यासाठी IN 4007 मी डायोड जोडलेले आहेत. पहा, एक चार डायोड जोडले, कारण रिमोटचा IR sensor खराब होऊ नये म्हणून डायोड जोडलेले. remote चालू झाला. आता TV चालू करून दाखवतो तुम्हाला. हा TVचा remote, TV चालू झाला. आणि हा आपण बनवलेला, घरी बनवलेला डिशचा remote.
OTT के दाम पे सारे OTT channels हैं।
आणि हे 1.5 व्होल्ट सेल
मम्मी जी,
आणि 0.9 व्होल्ट ते 5 volt converter module, IN 4007 diode, चार डायोड जोडले व्होल्टेज कमी करण्यासाठी.
वेब सीरीज देख लूं? हाँ बेटा।
आपण TV चालू करू, बंद केला.
It's too good to
तुम्ही पाहू शकता.
आप जानते हैं ना, स्मार्ट प्लस ही ऐसा DTH brand है जो आपको आपके टीवी चैनल्स के साथ पॉपुलर
आता चॅनल लावतो.
आर्यनला ओळखत नाहीस ना? खोड्या करण्याशी त्याची मैत्री नसती तर काहीही चाललं असतं आणि माती त्याची आवडती नसती तर काहीही चाललं असतं. अशाने इन्फेक्शन आणि आजारपण तर येईलच ना.
सगळं स्वच्छ करण्यासाठी आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते तयार आहेत.
हे पहा.
फक्त मोदीजींनी एक हाक दिली तर मी तुम्हाला बोलतो, 5 मिनिटांमध्ये साफ केलं जाईल.
आजचा प्रोजेक्ट सक्सेसफुल झालेला आहे.
पण आम्हाला आमच्या पंतप्रधान.